विद्यार्थी मित्रांनो, जगाला विशाल मानवतेची शिकवण देणारे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून उपोषण करणारे आणि मायलेकरातील प्रेम व संस्कारांचे महत्त्व आणि आईची थोरवी आपल्या श्यामच्या आई या पुस्तकातून सांगणाऱ्या पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांची आज जयंती साजरी करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. मी उपस्थित सर्वांचे स्वागत करते. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री उगले सर व पर्यवेक्षक माननीय श्री रायते सर यांना साने गुरुजींच्या प्रतिमेचे पूजन करण्याची विनंती करते. गुरुजी हे मराठीतले एक श्रेष्ठ गांधीवादी शिक्षक, समाजसुधारक आणि प्रतिभावंत लेखक होते. त्यांच्याविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र कुमार वेदांत कहांडळ.
नमस्कार, माझे नाव वेदांत साहेबराव कहांडळ. मी आज तुम्हाला साने गुरुजी यांच्याविषयी दोन शब्द सांगू इच्छितो, ते तुम्ही ऐकावे ही माझी विनंती. साने गुरुजी या नावामध्ये किती साधेपणा, निर्मळपणा व ममत्वाचा रस ओथंबून भरलेला जाणवतो. म्हणूनच मराठीतील वारकरी संप्रदायातील थोर संत तुकाराम महाराजांनी अशा संतांबद्दल म्हटले आहे की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह जिजवितो उपकारे, देह जिजवितो उपकारे. खरं तर आजच्या हिंसेच्या युगात साने गुरुजींसारख्या गुरुजींची गरज आहे. संत म्हणजे केवळ आध्यात्मिक क्षेत्रातील किंवा वारी करणारे नव्हे, तर कोणत्याही तऱ्हेने निरपेक्षपणे जनसेवा करणारेच थोर संत होत. मुलांनो, अर्थातच साने गुरुजी हे संतच होते. गुरुजींचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी झाला. पाळण्यातले नाव पांडुरंग. वडील सदाशिवराव व आई यशोदाबाई यांच्या पोटी जन्माला आलेले अपत्य साने गुरुजी म्हणून महाराष्ट्राचे गुरुजी बनले. गुरुजींची आई यशोदाबाई थोर वात्सल्य मूर्ती होत्या. गुरुजींच्या आईनेच त्यांना घडविले. चांगले काम करताना लाजू नकोस ही शिकवण गुरुजींना बालपणीच ऐकून मिळाली. म्हणून एके दिवशी म्हाताऱ्या मनारीच्या डोक्यावरचा भारा खाली पडला. ती अशक्त, कोण उचलू लागणार? लहान पांडुरंगाने तिच्या डोक्यावर भारा ठेवला. सामाजिक समतेचा पहिला पाठ गुरुजींनी येथेच घेतला. पालगडाला पाचवी नंतर शिक्षणाची सोय नव्हती, म्हणून पुण्याला मामाकडे गेले. काही दिवसात पुण्यातून परतले तर बहीण आजारी होती. दळण, कांडप, धुनी भांडी, झाडांना पाणी, जनावरांचे शेणगोळा, सर्व प्रकारची कामे स्वतः करून गुरुजींनी श्रम प्रतिष्ठा जपली. एका प्रसंगी हा पांडुरंग आईकडे पळत पळत येतो आणि म्हणतो, आई आई, माझ्या पायाला घाण लागली, तेवढी पूस. ती वात्सल्य सिंधू आई त्यावर म्हणते, बाळ, पायाला घाण लागली म्हणून जपतोस, तशी मनाला घाण लागू नये म्हणून जप. हा आईचा शब्द गुरुजींनी आयुष्यभर पाळला. जो देवाला आवडतो तो सगळ्यांना आवडत असतो, ही जगाची रीतच आहे. आत्मक्लेशाचे, सत्याग्रहाचे धडे गुरुजींनी वर्गबंधुभावातूनच जणू मिळवले होते. शिक्षकांच्या छडीच्या माराने पांडुरंग घाबरला नाही. गुरुजी म्हणतात, हातांनी जे पेरावे तेच उगवून हाती पडते, हातांनी जे पेरावे तेच उगवून हाती पडते. पाप पुण्य भले बुरे हातांनीच सदैव घडते, पाप पुण्य भले बुरे हातांनीच सदैव घडते. हात म्हणजे हात ज्यांना जातपात नसते, हात म्हणजे हात ज्यांना जातपात नसते. श्रमणाऱ्या हातांनी जीवनाला वैभव मिळते, श्रमणाऱ्या हातांनी जीवनाला वैभव मिळते. धन्यवाद.
धन्यवाद वेदांत. साने गुरुजींविषयी अत्यंत सखोल व अभ्यासपूर्वक विचार आपल्या भाषणात मांडले. माझ्या वर्गातील विद्यार्थी साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकातील दोन प्रसंग येथे सादर केले जात आहे. सादर केला जात आहे प्रसंग पहिला.
मी श्याम. मला मी श्याम. मला फुले फार आवडतात. माझ्या वडिलांनाही ताजे टवटवीत सुंदर फुले फार आवडतात. माझे मी सकाळीच फुले तोडून आणून ठेवतो. शाळेतून दहा वाजता घरी आल्यावर मी त्याचे हार करून ठेवतो. माझे वडील तो हार देवपूजेसाठी वापरतात. देवघर कसे प्रसन्न वाटते. दर रविवार आले, बाकी दुसरे कोणीही येऊन फुले घेऊन जायच्या आधी मी फुलांच्या कळ्याच तोडून आणतो. असेही गुलबक्षीचे फुलं सायंकाळीच उमलायला सुरुवात होते. मी फुले उमलायच्या आधीच घेऊन येतो. मी हे फुलं आता अंगणात उमलायला ठेवतो.
अरे श्याम, आज फुले आणायला नाही जायचे का? आण बघू फुले, मी तुळशी वृंदावनाजवळ फुलांचे हार बनवायला बसते.
आई, मी तर केव्हाच फुले आणून ठेवली आहेत. हे घे.
अरे तू तर कळ्याच आणल्यास की काय? असे चोरट्यासारखे केव्हा घेऊन आलास तू फुले?
मागच्या रविवारी बन्या बापूंनी मला एकही फूल मिळवून दिले नाही, म्हणून मी असे केले.
अरे दुसऱ्याच्या घरची फुले न विचारता आणू नये आणि आपल्याच घरच्या देवांना सगळी फुले मिळाली पाहिजे असे नाही ना. बन्याच्या घरच्या देवांना फुले मिळाली तरी चालेल. आणि फुले तर झाडाची लहान लेकरेच असतात, त्यांना आईच्या अंगा खांद्यांवर छान खेळू द्यावे. तिथेच ते पोसतात, मोठे होतात, छान खेळतात, हसतात आणि आपण ते देवाला अर्पण करतो. त्यामुळे त्या कळ्या कधीही तोडू नकोस हो.
होय.
सादर केला जात आहे प्रसंग दुसरा.
आज रविवार आहे. आज आई मला पोहायला जा असे म्हणाली आहे, पण मला नाही जायचे. काय करू? लपून बसू का? कुठे बरं लपू? माळ्यावर लपतो. त्या भाताच्या कणगी मागावर लपू का? कोणाला दिसणारही नाही.
श्यामची आई, श्यामची आई, आज श्याम पोहायला येणार आहे का?
हो तर, आज रविवार आहे, तो पोहायला येणार आहे. हो तर, आज रविवार आहे, तो पोहायला येणार आहे, पण तो घरात दिसत नाहीये. तो तुमच्यासोबत आला होता का?
नाही, आमच्यासोबत नाही आला.
मग लपूनच बसला असेल. त्याला सवयच आहे उंदीर उशीसारखी लपून बसायची. शोधा बरे त्याला. कुठे गेला, कुठे गेला? तुम्ही माळ्यावर जाऊन लपतात का? लाकडी तक्त्यावरून हळूच जा.
नाही नाही चालेल.
हो, छान असेल. चल त्याला पोहायला.
श्याम चल पोहायला.
नाही, मी नाही येणार.
अरे चल पोहायला, चल की.
नाही, मी नाही येणार. संजय, संजय, श्याम पोहायला नाही म्हणतोय.
काय, तुम्ही त्याला तुमच्यासोबत पोहायला घेऊनच जा. तो नाही म्हणतोय पोहायला यायला. थांबा, तुम्ही त्याला पुढून ओढा, मी मागून शिट्टीने मारतो.
उठ उठ लवकर,
उठ उठ, नाही तर घरात घेणार नाही. विहिरीवर मुली पण धपाधपा उड्या मारतात आणि तू घरात लपून बसतो. जा लवकर.
त्या त्या माईक समोर या ना, तुमच्या तुमच्या माईक समोर या ना. हां, म्हणजे बोलायला सोपं होईल.
घाबरू नको श्याम, उडी मार.
अरे श्याम, असं काय भित्र्यासारखं चालू. अरे श्याम, असं काय भित्र्यासारखं भेटतोय? आम्ही मुली नाही तेवढं पाण्यात उड्या मारतो.
बघ, ती मुलगी असून सुद्धा पाण्यात उडी मारते आणि तू मुलगा असून पाण्याला भीतोस? आता काही पाण्यात उडी मारणार नाही, याला आपण धक्काच देऊ.
हा, मी डुबतोय, मी डुबतोय. तिचे ते कुठं बोल. मी डुबतोय, मी डुबतोय, मला वाचवा, मी डुबतोय. घाबरू नको श्याम, हातपाय. मी डुबतोय, मी डुबतोय, मला वाचवा, मी डुबतोय.
घाबरू नको श्याम, हातपाय हलव, पोटाखाली पाणी घे. चल आता घरी.
वर घ्या पाणी आता.
मला स्वतःहून सुद्धा पाण्यात उडी मारली.
चल श्याम, आता घरी.
श्यामची आई, श्यामची आई, आज श्याम सुकडी बांधून चांगला पोहायला शिकला आणि तिने शेवटी स्वतःहून सुद्धा उडी मारली.
हो श्याम, ते खरंच सांगताय. आता तुम्ही त्याला दर रविवारी पोहायला घेऊन जात जा.
हो श्यामची आई.
श्याम, इकडे ये. हे घे दही, तुला दही आवडतं ना?
नको मला,
नको मला. सकाळी एवढं मार मार मारलंस आणि आता दही देते, मला नको.
अरे, तू कोकणातला असून पाण्याला भीतोस आणि तू कोकणातला असून पाण्याला भीतोस आणि तुझी भीती घालवण्यासाठी मी तुला मारले. माझा श्याम.
भित्रा नाही, मुळीच भित्रा नाही.
होय.
धन्यवाद सर्वेश आणि साची. आता मी माझा वर्गमित्र कुमार ओम बोरसे याला आभार व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस थोर समाजसुधारक, प्रतिभावंत लेखक आणि आम्हा मुलांचे लाडके साने गुरुजी यांचा जन्मदिवस. आज विद्यालयात उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री रायते सर आणि शिक्षक यांनी सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शविली. कुमार वेदांत कहांडळ याने खूप छान माहिती देणारे भाषण केले. कुमारी आदिती मेढे पाटीलने उत्कृष्ट सूत्रसंचालन केले आणि तुम्ही सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनी कार्यक्रम शांततेत ऐकून घेतला याबद्दल तुमचेही खूप खूप आभार मानतो. व कुमार कुमार सर्वेश हिरे आणि साची शेलार यांनी श्यामच्या जीवनातील प्रसंग सादर केले. सांस्कृतिक समितीने इयत्ता पाचवी ग या वर्गाला कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली याबद्दल त्यांचेही खूप आभार मानतो व अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.